तर आमचा स्टे साफल्य ह्या बंगल्यामध्ये होता, जे आम्ही एअरबीएनबीमधून बुक केला होता. खूप स्पेस असा छान रूम होता, तीन बेडरूम होते. Good morning guys. So आज आहे डे टू आणि आम्ही आलो आहोत Tapovan येथे. सो तपोवनातले काही दृश्य तुम्हाला दाखवतो मी. सर, भव्य अशी श्रीरामाची प्रतिमा आहे इकडे, तुम्ही बघू शकता. सो असं सर्कलमध्ये असं फाउंटेन सारखं आहे गोल, आणि त्याच्या मधोमध श्रीरामाची भव्य अशी प्रतिमा उभा आहे. तर इथे एक सर्वधर्म मंदिर देखील आहे अगदी कुटीरच्या बाजूला, आणि याच्याच बाजूला सीताची कुटीर आहे ह्या पिंपळाच्या झाडाखाली. हे पिंपळाचं झाड आहे ना रे? त्याच्या समोर अगदी असा सुंदर असा व्ह्यू आहे. राम भगवान का वनवास स्थान. तर ही आहे गोदावरी नदी आणि ह्या साईडून कप कपिला नदी इकडून आहे आणि त्याचा संगम, हा संगम पॉइंट आहे. चला जाणूया नदीतला महाराष्ट्र कपिला गोदावरी संगम. सो सो ह्या ठिकाणी संगम होतो कपिला आणि गोदावरी नदीचा. गोदावरी नदी जी आपण काल पाहिली, जिथं कुठल्या जिथे गोदा आरती झाली ती नदी, आणि ही लेफ्ट साईडून कपिला नदी, आणि हा संगम पॉइंट आणि हा व्ह्यू. आणि ह्या साईड श्रेष श्री लक्ष्मणजी शेष अवतार मंदिर आणि शूर्पणखा की नाक काटने की जगह. त्याच्या आजूबाजूला भिंतीवर छायाचित्र केलं आहे. नाशिकचं नाव आहे Nashik का पडलंय तर हे बघा, या जागेवर लक्ष्मणजीने रावणाची बहीण शूर्पणखाचं नाक कापलं होतं, त्यामुळे त्या शहराचं नाव Nashik पडलं होतं. आणि इथं असं छायाचित्र केलंय. आणि हे आहे श्री लक्ष्मणजी यांचा अवतार, लक्ष्मणजी शेषनाग अवतार. ओके, तर हे जे काही मंदिर आहे ते हे अगदी दोन दोन मिनिटाच्या अंतरावर आहेत. तर हे आहे लक्ष्मणजीचं मंदिर, जे गोदावरी नदीच्या उगमाच्या अगदी बाजूलाच आहे. सही व्ह्यू आहे रे समोर पण.
हम्म मी घेतो.
थांब, घेतला घेतली. गोवा आ गया का गाईज? सो आपण पोचलोय Sula vineyard, ज्यासाठी हजार रुपये तिकीट आहे विकेंड्सला आणि वीकडेजला सहाशे. बघू आता त्यात काय काय कवर होतंय. Welcome to the wine capital of India, Sula wine.
Welcome message इकडे वेगळा होता ना.
So इथं एंट्री केले गेलं तुम्हाला पार्किंग मिळेल. पार्किंग आहे, खूप मोठी पार्किंग आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता वीकडेजला सिक्स हंड्रेड, विकेंडला थाउजंड. आणि इथं एंट्री आहे. Terms and conditions, things to do inside, wine tasting, bottle shop, wine stay, winery tour, the gift shop and food. तर एंट्री केल्या गेल्या तुम्हाला सुला सेल्फीस पॉईंट दिसेल आणि त्याच्या मागे सुंदर अशा बॉटलचं त्यांनी उभे केलेत गार्डनमध्ये. So let's go inside. तर एंट्री केल्यावर तुम्हाला खूप सारे सेल्फीस पॉईंट बनवलेत, खूप सारे बनवलेत ॲक्च्युली. तुम्ही बऱ्याच ठिकाणी फोटो काढू शकता. खूप सुंदर सुंदर स्पॉट आहे. आणि इथं असं मार्किंग केली आहे. सो या राईट साईडला टेस्टिंग रूम आहे, then bottle shop आहे, गिफ्ट शॉप आहे. हा इथं लेफ्ट साईडला रासा रेस्टॉरंट आहे. चला, सुयोग टेम्पोचं काम करतो, सगळं ट्रान्सपोर्टचं काम सुयोगकडे आहे. सो सगळं Sula wine तो <laughs> इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो. तुम्हाला कधी काय ऑर्डर असेल तर तुमचा नंबर सांगा.
Nine eight X X X X.
नका जाऊ दे, पाहिजे सांगा, पाहिजे काय ते सांगा.
काय ठाणे ठाणे.
आम्ही सुला विकतो, वाईन विकतो आम्ही. ट्रा तुम्हाला ठाणे ठाणे का रिक्षावाला वाटलं का तुम्हाला?
हा हे काय रिक्षा तर
ट्रान्सपोर्टचा बिझनेस हो. कुठली वाईन पाहिजे ते सांगा यातला.
रेनबो आहे.
रेनबो वाईन हजार रुपये द्या एक ग्लास.
Done done. मी काय फेमस
भारी वाटते ना याला. इथं पण गाडीचं
Sula wine.
प्रत्येक स्कूटर गाडी जे दिसेल तिथं तुम्ही फोटो काढून घ्या आणि पैसे वसूल करा. <laughs> And can we take red one? <laughs> ए दोस्ती हम नहीं तोडेंगे. सो हा थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू. उडी मारायचं काय करायचं?
Say hi. Hi. Welcome to Sula wine. काय बोल, ऑन the spot होतं चांगलं.
सो इथं वाईन टेस्टिंग आहे, जो टेस्टिंग भावेश करणार आहे. आम्ही नाही घेत वाईन, आम्ही वाईन टेस्ट नाही करणार, आम्ही वाईन घेत नाही.
आणि अभिषेक पण.
सो इथं टूर अँड टेस्टिंग रजिस्ट्रेशन आहे. I hope तर थाउजंडमध्ये सगळं कव्हर झालं ना?
थाउजंड मध्ये सगळं कव्हर आहे.
काय काय?
वीक वीकेंड्सला त्यामध्ये Food, tour, wine tasting सगळं कव्हर आहे.
विकेंड्सला thousand. ओके. आणि इथं छोटे छोटे हॉटेल आहेत, पेस्ट्रीज, शॉपिंग, गिफ्ट शॉप्स सगळं इकडे. सो छान आहे वन टाइम व्हिजिटसाठी. वायनरी टूर तीनशे रुपये पर पर्सन आहे आणि वाईन टेस्टिंगचे सातशे पर पर्सन आणि सो हजार रुपये असे कव्हर होतात. त्यानंतर फूडसाठी तुम्हाला एक्स्ट्रा द्यावं लागेल.
Welcome to Sula Vineyards. I'm Rajeev Samant, founder and C E O of Sula, and all of us welcome you to your time here at our beautiful vineyard. Enjoy, take some time, learn about this beautiful beverage called wine, and we really hope that when you leave here, you will have discovered which your favorite wine is. That would be a great result today. Enjoy yourselves.
Tour आहे टूर ह्याची माहिती देतील.
Like many entrepreneurs before him, Sula founder Rajeev Samant started out.
The winemaking process is a very simple process. The first step is growing the perfect quality of grapes. Second is fermenting the grapes and converting the sugar of the grapes into wine. After that, the wine is aged. After aging, the wines are blended, filtered, stabilized, and bottled. Once the fermentation process is over, the wine then goes undergoes an aging process. This process can either occur in stainless steel tanks or in oak barrels, which you see behind me. The aging process, depending on the type of wine, can be anywhere from a few months to about fifteen months or one and a half year.
While barrel aging is a vital step that imbues wine with rich wooden aromas and textures, the production of wine barrels requires large amounts of water. In addition, wine production is typically energy intensive, with large amounts of power used for heating, ventilation, and cooling in particular.
बघू शकता तुम्ही, ते गाईड करतायत. आणि या साईड तुम्हाला वाईन टेस्टिंगला मिळते. सो आम्ही नाही सो हे आहे गिफ्ट शॉप Sula wine यांचं. खूप सारे सुंदर गिफ्ट्स आहेत. Bottle, kitchen, bags, T shirt, drum, bottle opener. Bhavesh काय घेतो गर्लफ्रेंडला?
हा, वाईन.
गर्लफ्रेंडला काय घेतोय? वाईन घेतोय.
वाईन.
अरे अरे वा, हे बघ किती भारी. सही आहे, नाईस. हे सगळे गिफ्टसाठी, सेलसाठी अवेलेबल आहेत. खूप युनिक आहेत सगळं. गिफ्ट द्यायला बेस्ट आहे. तर जर कुणाला हे भांडू नका रे, कुठेही भांडतात.
काय बघ ना यार.
तुझे दोनशे माझे तीनशे नंतर करा. मस्त होती सुला वाईनची टूर, टेस्टिंग अँड गिफ्ट. आता आम्ही फूड कोर्टमध्ये चाललोय, बघूया फूडमध्ये काय काय. वन टाइम एक्सपिरियन्स आहे,
Yes,
छान आहे. पेन होल्डर घेतलाय. कितीला? Six six fifty five रुपीजला.
fifty five Sula wine yard.
खूप स्ट्रॉंग आहे, वूडचं आहे, छान आहे. सो गिफ्ट शॉपमधून आम्ही घेतलं. वाईनच्या इकडे तीन चार फूड कोर्ट आहेत वेगवेगळे. त्याच्या समोरून हा व्ह्यू आहे आणि हे त्यांचं पूर्ण फार्म आहे जिथं वाईन ग्रेप्स पिकवले उगवले जातात. सो फूड कोर्ट फर्स्ट फ्लोअरला आहे.
सो सगळे सेल्फी सेल्फी पॉईंटला आम्ही फोटो काढलेत, बघू शकता मागे. ह्या त्या सहा बॉटल आहेत ज्या ते टेस्टिंगला देतात.
Iconic bottle.
हा, भावेशने टेस्टिंग केली आहे, तो देईल रिव्ह्यू, आम्ही कोणी नाही केली.
चांगला रिव्ह्यू देतो कमेंट मध्ये मी.
<laughs> तो हा लास्ट स्पॉट आहे आमचा सेल्फीचा. यानंतर डायरेक्टली घरी. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
Abhi Anki vlogs.
भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care and bye. आणि हा channel bye bye Sula wine.